प्राथमिक शाळा इथं आज एक मुलांचा नवीन उपक्रम अ, शाळा म- मुख्याध्यापक शिक्षक वृंद यांनी बघा अ, चालवलेला आहे बघा. मुलांचा आठवडे बाजार म्हणजे अ, बाजार कसा भरतो, याच्यातून व्यवहार ज्ञान मुलांना कसं मिळतं, तर त्याबद्दल हा बाजार अ, मुलांना एक अ, समज येण्यासाठी हा बाजार बघा अ, भरवलेला आहे आणि हा एक अ, नवीन अ, उपक्रम आहे बघा. तर खरोखर म्हणजे ह्या मुलांचा अं, मुलांना अगदी व्यवहार ज्ञान यावा यासाठी हे उपक्रम चालू केला आहे बघा. तर खरोखर आता मी आपल्याला तो बाजाराचं दाखवतो. हे बघा, हा सुंदर असा बाजार अ, भरलाय बघा. तर हे गावातील अ, बरेचसे महिला नागरिक इथं खरेदीसाठी आलेले आहेत पहा. तर अ, बघा, हे खरोखर म्हणजे अगदी अ, सुंदर असं बाजाराचं नियोजन अ, केलेलं आहे बघा. तर बघा, ही मुलं सगळी अशी बाजार भरवतात बघा. लाईव्ह लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. हे बघा, हे आमचे मनुष्यवाडीचे सर आहेत बघा, ठेसे सर. तर यांची पण मुलं फार म्हणजे बघा आज इथं संपूर्ण ते विद्यार्थी इथं घेऊन आलेत बघा. त्यांना पण जरा या अम, उपक्रमाची माहिती मिळावं, अनुभव यावा त्यासाठी पण ते आज दोन किलोमीटर चालत मुलं इथं घेऊन आहेत बघा, मुलांना म्हणजे खास हे ब- अनुभव येण्यासाठी. तर खरोखर सुंदर असा हा उपक्रम चालू आहे बघा. धन्यवाद सर. युट्यूबला युट्यूबला सर्च करा. हा, घेतो. लाईव्ह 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 चालू आहे.
लाईव्ह आहे ना? अरे वा, छान बाजार झालाय बघा.
हा, लाईव्ह. हा, छान बाजार झालाय. पण हे पण बघा, हे हे चव्हाण सर आहेत बघा. हे आमचेच बाग शाळेचे कळ मोडा वस्ती तिथं असतात बघा. तर त्यांची पण मुलं इथं आज संपूर्ण इथं बाजार पाहण्यासाठी त्यांनी पण आणलेली आहेत बघा. तर खरोखर असं मुलांना असं ज्ञान अं, खरोखर हे प्राप्त झालं पाहिजे. बाजार कसा भरतो, कसं खरेदी करायचं, कसं विक्री करायचं, हिशोब कसा करायचा, तर हे असं नियोजन मुलांना स- समजण्यासाठी खरोखर हे सुंदर उपक्रम आहे सर लोकांनी चालू केलाय बघा. धन्यवाद मानले पाहिजे त्यांनी. धन्यवाद सर.
काय खाल्लं रे?
हे हा हायस्कूलचे मुख्याध्यापक हे हायस्कूलचे मुख्याध्यापक अं, बेंद्रे सर हे पण आज मुलांचं बाजार खरेदी करण्यासाठी बघा इथं उपस्थित राहिले बघा. तर अं, कसं काय सर वाटलं या उपक्रमाचं?
एकदम छान.
हा
बघा, म्हणजे बंधुप्रेम असल्यावर कसं असतं, माझा भाऊ आहे बरं का.
हा, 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 हा.
बघा, हे सगळं रेकॉर्डिंग असते, छान एकदम सुंदर.
हा.
प्रयागराजला जाऊन आलेला पावन पुरुष आहे. त्यामुळे हे बाजार बिजार एकदम छान, मला खूप आनंद झाला.
आणि तुम्ही पण अ, परिक्रमा करून आलेत आणि मी पण आता शनिवारी अ, पायी परि- अ, परिक्रमेला जाणार आहे.
परि परिक्रमा करून आलो, एकदम छान, एकदम हसतमुख, गावातील हसतमुख व्यक्तिमत्व एकदम छान. आणि सगळ्या गोष्टीच्या नोंदी कशा राहतील याची जबाबदारीच घेतलेली आहे. त्यामुळं हे सगळं आपण असू नसू पण युट्यूब वर कायम राहणार.
हा हा हा.
त्यामुळं हा आनंदी बाजार मला खूप आवडलेला आहे. हा आनंदी बाजार आयोजनासाठी ह्या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सगळे सहकारी यांनी जे अथक प्रयत्न केले आणि पालकांनी प्रतिसाद दिला, त्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. वा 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 वा, सुंदर असं बघा अ, नियोजन केले बघा या सरांनी. हा, घेत घेतलंय घेतलंय सगळ्यांचं घेतलंय. वा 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 वा. हा, या काय भेळ चालली बघा त्याच्याकडे, भेळ भेळीचा उपक्रम चालू आहे बघा.
पंधरा लेख आणि लिंबू सरबत दहाला.
हा हम्म.
पंधरा लेख भेळ आणि लिंबू
वा वा वा, पंधराला भेळ आहे का? वा वा. आज म्हणजे बा- आज खाऊ गल्ली, आज म्हणजे सगळ्याचं खाण्याचं चांगलं नियोजन आहे आज सगळं. आता सकाळी सकाळी सगळं खाऊ गल्लीचं नियोजन झालं बघा. आणि आता इथून पुढे आता तरकारी मालाला सुरुवात होईल विक्रीला. हे बघा, असं खरोखर म्हणजे खास म्हणजे एक क्षण असा आहे की खास पाहण्यासाठी म्हणजे इथं सगळं म्हणजे अगदी उत्कृष्ट असं चालू आहे. भेळ खाल्ली बाळा हो, तुमची खपू द्या. बघा, सुंदर असं नियोजन आहे बघा मुलांचं. खरोखर म्हणजे बाजार खरा बघण्यासारखा बाजार आहे.
हे बघा या मुलींनी काय भेळ आहे का? मिसळ, पोहे, मिसळ, पोहे, चिप्स आहे. हा वा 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 वा, चांगले सुंदर. कितवीला आहे शाळेला? आठवीला. आठवीची कशी काय इथं आली? असं आहे का, मदत करायला आलाय. बरं बरं बरं. हे बघा इथं संपूर्ण ही खाऊ गल्ली आहे. या गल्लीमध्ये सगळं खाण्याचं आहे बघा इकडं अलीकडं. हा, इथं लोक का भाजीपाला खरेदी करून इथं खाण्याचा आस्वाद घेतात बघा इथं. हा आला आला फोटो आला आला आला. ए बा हरी भाऊ जाधव, हे बघा हे त्यांच्या नाताला घेऊन आले बघा इथं भाजीपाला बाजारामध्ये. लाईव्ह चालू आहे मोबाईलवर बघ. हा हा पुढं बा इथं पुढं पुढं भरायचं, पुढं घ्यायचं घ्यायचं आणि येते लाईव्ह मध्ये सगळं, लाईव्ह मध्ये येते सगळं येते. हे बघा सुंदर असा म्हणजे मुलांचं बघा चालू आहे. इकडे एक साईडला मुलं खेळतात पण, आणि इथं झाडाखाली बसून इथं त्यांचं सगळं नाश्ता पाणी चालू आहे बघा सगळा. इकडं काय आहे तिकडं म्हणजे, आणि लोक झाडाखाली बाजार खरेदी करून बसल्यात. नमस्ते सर, हे आमचे चेअरमन बघा, माझे चेअरमन, हे पण आज बाजार पकडण्यासाठी आलेच बघा इथं. कसं काय बाजार सुंदर आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर आहे.
हा
आपल्या शाळेने जो हा जो उपक्रम राबवला हा खरोखर अभिमानास्पद आहे, कारण असा कार्यक्रम खेडेगावामध्ये कमीच होतो आणि वस्ती शाळा असेल, हायस्कूल असेल, मराठी शाळा असेल, यांना व्यावहारिक ज्ञान त्याच्यामुळे मुलांना या सगळ्या गोष्टी त्याच्यातून प्राप्त होतात आणि खरोखर सगळ्याच प्रकारचे या ठिकाणी भाजीपाला, खाद्य असेल, सर्व काही या ठिकाणी शाळा व्यवस्थापना जे असतील किंवा शिक्षक असतील, मुख्याध्यापक असेल, सर्वांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे.
हा हा कमीच होत. हा हे बोला. हम्म सगळं कौतुक करा.
आमच्या वस्ती शाळेवरची सकट मुलं या ठिकाणी आलेली आहेत. म्हणजे सर्व ग्रामस्थ, हायस्कूल असेल, आपले महर्षी शिंदे हायस्कूलचे कर्मचारी असतील, सर्वच मंडळी या ठिकाणी खरोखर छान असा उपक्रम या शाळेने राबवला.
हा हा
त्या शाळेचं मी ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. असाच वेळोवेळी असाच सामाजिक उपक्रम त्यांनी राबवावा आणि जे आपण शैक्षणिक प्रगती म्हणतो, पुस्तकी ज्ञान तर आहेच, पण व्यावहारिक ज्ञान सकट त्याच्यातून आपल्याला त्या मुलांना भविष्यात येणाऱ्या काळात घडलं पाहिजे.
उपकार,
या ठिकाणी खूप असं छान केलं, त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सर. तर बघा आपले चेअरमॅन त्यांनी पण चांगला अभिप्राय दिला बघा मुला या सरांचं यांचं त्यांचं चांगला उपक्रम आहे असं त्यांनी सांगितलं बघा. लाईव्ह चालू आहे.
खरेदी करायला आले का? का तुम्ही तर खाऊ गल्लीत आले? हा, ही खाऊ गल्ली आहे बाजाराची. <laughs> ह्या पोरांना काहीतरी काय खायचं पोराव तुम्हाला? हा, चंगू मंगू. हा, हे बघा इथं सगळे मुलांनी खाण्याचे पदार्थ बनवले बघा. आम्ही पण सकाळी आस्वाद घेतला, पण सुंदर असं खरोखर म्हणजे <laughs> हॉटेलपेक्षाही भारी मिळतं बघा इथं असं त्यांना अं, मिळालंय बघा इथं यांनी खरोखर म्हणजे उपक्रम. हे बघा, हे खेळणं पण, खाणं पण, सगळंच पण. तुझं नाव काय? अनुष्का. कुठं, कितवीला आहे शाळेला? दुसरी. वा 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 वा. तुमच्या सरांचं नाव काय? बंडे सर. मग तुम्ही मोढ्यातून आला का इथल्या आहे शाळेत येत? कुठून? अं, म्हणजे मोढा, मोढ्यातून आला. वा. आ आ तू कुठून आली? तू कुठून आली शाळेतून? इथून? नाही नाही, तू कोणत्या शाळेत आहे? मोढा वस्ती. मग सोनखेड्याचे. वा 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 वा. तिथून तुम्ही आला का? वा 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 वा. मग असा बाजार बघा घेतलं, खा- खायला घेतलं का नाही काही? घेतलं ना? वा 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 वा. बघा हे लांबून मुलं आली बघा, हे लहान लहान मुलं आहे तुला हे सोनखेडा वस्तीवरून आली बघा हे बाजार बघण्यासाठी, खाण्यासाठी. लाजू नका मुलांचं खाण्याचं काय लाजू नका, मुलांचं खायला घ्या. चांगला बाजार भरलाय अगदी व्यवस्थित सुंदर असा. हम्म, नमस्कार नमस्कार. हे बघा, हे बाजाराचं खरंच म्हणजे या बाजारासारखं स्वरूप आहे बघा हे अं, कार्यक्रमाचं खरोखर म्हणजे
बाल आनंदी मेळाव्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
धन्यवाद मानले पाहिजे त्यांना. हा,
जवळजवळ बऱ्याचशा विक्रेत्यांनी माल संपलेला आहे.
हे बघा इथं सगळे मुलांचे खाऊ गल्ली हे ते सगळं चालू आहे बघा इथं सगळं.
फळभाज्यांपासून पालेभाज्या आणि खाऊगल्ली सगळ्या मालाला अगदी भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी गर्दी दिलेली आहे.
हे बघा आता हे सगळे पालक मंडळी आहेत, हे पालक मंडळी आहेत हे सगळे.
महर्षी शिंदे हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक आदरणीय लक्ष्मणजी बेंद्रे सर ते या ठिकाणी बाजार घेण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत.
माझे सरपंच गुंबरे आबा हे पण आज इथं, नमस्ते, हे पण आज इथं मुलांचं कौतुक करण्यासाठी आले बघा. कसं काय वाटलंय बाजार बघून तुम्हाला?
एकदम सुंदर बाजार भरलेला आहे.
जरा थोडा अभिप्राय सांगा ना काहीतरी.
बाजाराला अगदी मनमुखामध्ये
सगळे पदार्थ, खाऊगल्ली खूप मोठी आहे.
हा,
शुभेच्छा देणार आहेत.
सगळ्यांना पुरेल असा खाऊ
मी आदरणीय सरांना करतो की आपण या
हा
प्रत्येक पदार्थ आहे.
ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
हा प्रत्येक पदार्थ आहे.
भाजीपाला पूर्ण
हा
धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी जो ना पूर्ण जो मार्केटमध्ये जो भेटतो
सर्व इथं आलेले
हा तोही त्याच्या
सगळा भाजीपाला इथे मिळालेला आहे.
व्यापारी आणि ग्राहक यांना
मिळालेला आहे.
आणि सर्व पालकांनी आज भाजीपाला
जो आता आनंद मिळतो आहे त्या आनंदापाठीमागं
मला सगळं
खरेदी केलेला आहे.
त्यांचेही हात आहे.
कुठलाही भाजीपाला आता शिल्लक राहिलेला नाही.
या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे
राहिलं नाही ना, राहणार नाही. पण हे हे
खूप सुंदर नियोजन.
सहकारी आणि पालक वर्ग यांचं मनापासून कौतुक करताना मला आनंद होतो आहे.
हा जे उपक्रम राबवला सरांनी याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं खरोखर? म्हणजे मुलांना याच्यापासून म्हणजे अं, व्यवहार ज्ञान
आणि या
मुलांना व्यावहारिक ज्ञान येणार
हा
मुख्याध्यापकांनी असा योग
हे गरजेचं आहे.
अं, आणि
का केला आहे की आज जागतिक महिला दिन आहे आणि
आणि खरोखर मुलांनी पण चांगला प्रतिसाद दिला, पालकांनी
दिला.
बाजारात नजर टाकल्यानंतर
चांगला प्रतिसाद दिला
हा
व्यापारी म्हणून
आणि खूप छान नियोजन आहे.
छान, धन्यवाद.
स्त्रीची संख्या जास्त आहे आणि ग्राहक म्हणूनही महिलाच आहे. तर या महिला दिनाच्या या सर्व माझ्या माता भगिनींना मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो की समाज घडवण्याचं आणि घर सांभाळण्याचं, त्याबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती करण्याचं काम महिलांच्या माध्यमातून जे होतं त्याचं एकच उदाहरण मी इथं देतो. आणि ते उदाहरण म्हणजे जगामध्ये सगळ्या शिक्षकांची संख्या पाहिली तर त्यात पासष्ट टक्के महिला आहेत. यावरून महिलांचं वेगळेपण अं, निश्चित होतं. आणि म्हणून या दिनानिमित्त आणि हा आनंदी बाजार भरवला म्हणून या शाळेचे मुख्याध्यापक, तर तर मला आनंद वाटेल की आपण काहीतरी करीत राहिले की पुढचे पण काहीतरी करतात. या शाळेचे मुख्याध्यापक माझे पण विद्यार्थी आहेत. माझा विद्यार्थी इतका छान बाजार भरवतो आहे याचा मला खूप आनंद आहे. आनंद आहे बरं का, तुमचं मनापासून कौतुक आहे. आणि एकट्याने ते शक्य होत नाही म्हणून सहकाऱ्यांना बरोबर घेऊन असं मोठं काम कसं करायचं हे कौशल्य त्यांच्याकडे आहे आणि ते कौशल्य आपल्या समोर दृष्टीमध्ये दिसत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या मुलांना बाजार कौशल्य आलं पाहिजे, व्यापार कसा असतो याची माहिती मिळाली पाहिजे, याची अनुभूती यावी म्हणून हा आनंदी बाजार तुम्ही भरवला आणि दिन अतिशय छान निवडला, जागतिक महिला दिन, त्याबद्दल तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी नम्रपणे आभार व्यक्त करतो. या निमित्ताने या बाजाराचा लाभ मला घेता आला आणि तुम्ही बोलण्याची पण संधी दिली त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद सर.
मुख्याध्यापक सर.
त्यानंतर गावचे प्रथम कृषी अधिकारी निवृत्ती बेंद्रे साहेब हे सुद्धा ह्या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की अगदी दोन शब्दांमध्ये आपण सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्यात.
सुप्रभातम. We have
The privilege of celebrating International Women's Day. On this occasion, our school, our school headmaster Mister Sharad Nimbalkar साहेब यांनी आणि त्यांच्या सह सहकार्यांनी हा बाल आनंदी सोहळा बाजारच्या निमित्तानं हा भरवण्याचा जो उपक्रम त्यांनी पायंडा घातला, मला वाटतं याच्यामधून आपले बालचमू पुढील आयुष्यामध्ये बाजारचं तंत्र, बाजार काय काय तयारी करावी लागते आणि त्या ग्राहक पण पाहिजे, पण मुलांचं बालचमूचं कौतुक म्हणून गावामध्ये गेल्या आठवड्याभर एक उत्सुकतेचा हा मुद्दा होता आणि प्रत्येकाने, प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला जे काय शक्य आहे ते वस्तू त्या वस्तू विक्रीसाठी ठेवण्यासाठी त्यांनी फार कष्ट घेतले आणि त्या पालकांनाही अनुभव आला की मुलं संधी दिली तर काय करू शकतात. या वयामध्ये आपण त्यांना we have to change their attitude and modify them for social attitude and uh, learn uh, many many things in this teenage uh, age of uh, the um, kids, students.
चला बाजार मोरडा घ्या.
I am proud that this school could go a long way to, to organize such bazaar in future, and uh, this will give a good, good, good opportunity for our students to uh, catch up the actual very interesting uh, event, that is bazaar. That means you have to prepare first and then sell out your product.
तुम्ही माजी कृषी अधिकारी आंबळे, तर हे पहिले आमचे गावचे कृषी अधिकारी.
Our villagers, Gramastha, they have also taken lot of interest, particularly women, women and uh, uh, students also from high school, from uh, uh, Marathi school, they have all turned up here.
तर खरोखर म्हणजे ते त्यावेळचे ते खरं म्हणजे शिक्षणाला एक number हुशार असे विद्यार्थी होते.
and uh, enjoying good Melava. I should say it's a good Melava because here they have forgotten that they are, we are students and they are, they are actually catching the attitude of uh, uh, merchanting or uh, selling, a bargaining, trading and uh,
हे बघा आता बाजार आता एक साईडचा उन्हामुळं त्यांनी जरा सावलीला घेतलाय बघा, इकडं ऊन आलेलं आहे. तर खरं म्हणजे बाजाराचं स्वरूप इथं निर्माण झालंय बघा इथं. इथं ते हायस्कूलच्या पण विद्यार्थ्यांनी संपूर्ण इथं बाजार बघण्यासाठी आलेत पहा.
financial structure of this uh, particular bazaar. I hope
खरोखर म्हणजे सुंदर असं आहे बघा या बाजाराचं नियोजन.
they will continue in future. Again,
तर हे बघा आता इथं हे आमच्या आवलीचं खपावणी घेण्यासाठी आलेत बघा इथं.
whenever uh, opportunity comes, our headmaster will look into this.
ए आवले अजून खपलं का नाही? ए छोटी छोटी तर नुसती खाती इथं आल्यापासून, छोटीने सगळं खायचीच काय झाली नुसती इथं आल्यापासून. हे बघा
आणलं अख्खं डावून मारला आम्ही.
तर खरोखर म्हणजे अगदी सुंदर असं मुलांनी उपक्रम केलेत बघा. तर आमच्या आवलीचं तर सगळं संपलंच म्हणायचं. हे बघा हे बाजार खरोखर बाजाराचं स्वरूप आले बघा आता इथं. आणि मुलांचा भाजीपाला पण सगळा संपत आलाय बघा. तर हे अकरा वाजेपर्यंत बहुतेक काहीच राहायचं नाही, नाही का?
संपणार सगळं.
संपलं हे का इकडचं संपलं सगळं. आता आमची हे ही लाईनच संपली. फक्त आता खाऊ गल्ली, तर खाऊ गल्ली सकाळीच सुरू झाली होती, ते पण संपत आलं.
खाऊ गल्लीला आता काय फुल गर्दी झालेली आहे.
फुल आता खाऊ गल्लीला फुल गर्दी झाली.
इथं भाजीपाला
त्यामुळं त्यामुळं कमीत कमी तुमचा अंदाज किती हजाराचं हे झालं असेल बरं इथं?
धन्यवाद साहेब. आज या बाल आनंदी बाजाराच्या निमित्तानं महर्षी शिंदे
तरी माझ्या अंदाजाने तरी अं, पन्नास साठ हजाराची उलाढाल व्हायला पाहिजे अंदाज
पन्नास साठ हजार.
हायस्कूलचे
आपला.
हा पण असेल पन्नास साठ हजाराची उलाढाल झाली म्हणायचं.
सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, जिल्हा परिषद प्राथमिक
आम्ही सकाळी सातला चालू झालेलो मार्केट आहे,
हा हा
शाळा सोनखेडा मुख्याध्यापक,
तर आता जवळजवळ किती अं, दहा दहा सव्वा दहा
दहा साडे
उपशिक्षक आणि सर्व विद्यार्थी,
वाजत आले अजून चालेल.
सव्वा दहा म्हणजे
अजून जास्तीत जास्त खाऊचा जो बाजार चालू आहे तिकडं तर
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खालचा मळा मुख्याध्यापक, उपशिक्षक
तो बारा वाजेपर्यंत चालेल चल.
बारा वाजेपर्यंत चालणार आहे,
आणि सर्व विद्यार्थी,
हा त्या
कारण की थंड बिंड सगळं तिकडं
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनुसेवस्ती
मिळतंय तिथं. हा हा आणि ते पण जे
भे- भेटतंय, कलिंगड बिलिंगड सगळे पदार्थ.
मुख्याध्यापक, उपशिक्षक आणि सर्व विद्यार्थी
नाही मिळत गावात ते सगळं मुलांनी ठेवलंय.
हा हा सगळं उपलब्ध आहे.
तुमचं ते पाणीपुरी असो, पुरी
या बाजारामध्ये सहभागी झाल्याबद्दल
पुरी भाजी,
पावभाजी,
सर्व शिक्षक वृंदांचं
ओली भेळ,
ओली भेळ,
आणि सर्व भागशाळांतील आणि महर्षी शिंदे हायस्कूलमधील
याशिवाय अं, बिर्याणीचा आयटम सुद्धा इथं उपलब्ध आहे.
हा वा बिर्याणी सुद्धा ठेवलेली.
सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं आभार मानतो.
म्हणजे म्हणजे सगळं या बाजाराचं नियोजन झालंय. हे बघा आमचे कृषी अधिकारी अं, बेंद्रे, काय कसं काय वाटलं तुम्हाला इथं मुलांचा उपक्रम?
धन्यवाद.
बाजार छान वाटला. मुलांना व्यवहार ज्ञान व्यवहार ज्ञान प्राप्त होण्यासाठी ही ही चांगली बाब आहे.
हे हा पालक आहेत बघा. हा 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 चांगली आहे.
आणि एक परसबाग प्रत्येकाच्या घरी असावा, अं, म्हणजे अं, लोकांना कीटकनाशक मुक्त अन्न मिळत जाईल.
असावा अन्न मिळत जाईल. हा
ही एक संकल्पना चांगली राबवण्यात आलेली आहे.
हा नाही, परसबागेचा पण सरांनी उपक्रम चालू केलाय प्रत्येक घरी, तर ते पण खरंच म्हणजे असं आपल्या आधी आपल्या शाळेत त्या त्यावेळेस असे उपक्रम नव्हते आणि आज त्याची निर्माण झालेली आहे, तर म्हणून आता हे त्यांनी चालू केलेले आहे.
नाही, आज गरज अं, निर्माण झालेली आहे.
तर धन्यवाद मानले पाहिजे सरांचे, सर्व सर्व लोकांचे, ग्रामस्थांचे, पालकांचे, सगळ्यांचे, सगळ्यांनी सह उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि सहकार्य केलं.
सगळ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
धन्यवाद. हे बघा इकडे आता इकडचं भाजीपाला मार्केट जवळजवळ आता संपलेलं आहे. आता फक्त खाऊ गल्ली चालू आहे. तर खाऊ गल्लीमध्ये बघा आता हे सगळी भेळ, पुरी भाजी, हे ते सगळं आता इथं खाण्याचं नियोजन चालू आहे. हा, इथं सगळी खाऊ गल्ली चालू आहे बघा सगळी. हे बघा इकडं आयटम म्हणजे वेगवेगळे आयटम येते, सगळे आयटम वेगवेगळे आहेत. व्हेज नॉन व्हेज पण आहे इथं. इकडचं पण संपत आलेलं आहे, कारण हे बाजार आता म्हणजे अर्धा अर्धा पाव एक तास आहे शाळेला टाइम, पण त्यावेळेस संपूर्ण हे बाजार संपणार आहे. उलट खाऊ गल्ली सुद्धा राहणार नाहीये. चाललंय खरोखर म्हणजे आधी कधी नव्वद बघितलेला हा क्षण आहे बघा. आणि हा क्षण म्हणजे इतका सुंदर असं म्हणजे अं, नियोजन झालंय बघा या कार्यक्रमाचं, बाजाराचं. मुलांना पण अगदी उत्स्फूर्तपणे मुलं पण सगळं अगदी माल विकतात, घेतात. हा, भाजी भाजीपाला घेतला का नाही मुलांचा? घेतला. वा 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 वा. चला आता मग जवळजवळ आता बाजार संपलेला आहे आणि आता फक्त खाऊ गल्ली चालू आहे. तर आता हे आता संपल्यानंतर आता म्हणजे शाळेचा पण बाराचा टाइम आता होत येईल बघा. इथं गुगल पे, हे इथं गुगल पेची सुद्धा व्यवस्था केली बघा इथं. हा, इथं म्हणजे पैसे कॅश नाही तर गुगल पे, गुगल पे चालू आहे का? का चालू आहे ना? <laughs> कारण मला म्हणून ठेवलंय ते.
नाव काय तुझं? तन्वी. पूर्ण नाव सांग ना.
पूर्ण नाव सांगायचं.
जाधव. हा, कितवीला आहे शाळेला? पाचवी. वा वा. सो काय तुझं आज काय होतं आपला मेनू? पावभाजी. वा वा. संपलं का? हा, नाही नाही, आयटम पावभाजी सगळे संपतच आलेत आता. आयटम सगळे संपले, भाजीपाला पण संपलाय सगळा. हा. आता ते पण सकाळी पण आता मला पण नाश्ता करायचा होता, पण सकाळी खेशे सरांनी, चव्हाण सरांनी नाश्ता चारला, त्यामुळं अं, आता काय नाही, पण बघू आता शेवटी आता हे बंद बंद झाल्यानंतर मग थोडाफार करू नाश्ता. तर असं सुंदर असं बघा, खरंच म्हणजे हे बघा, असा कायमच उपक्रम अ, चालू राहिला पाहिजे आणि ह्या प्रत्येक शाळेनी अ, ह्या शाळेचं आदर्श घ्यावा असं मला सर्वांना अ, सांगा सांगायला असं वाटतं की संपूर्ण आदर्श घ्यावा आणि असे उपक्रम प्रत्येक अ, प्राथमिक म्हणा, हायस्कूल म्हणा, इथं असे उपक्रम अ, अ, राबवण्यात यावे. कारण मुलांना थोडं व्यवहार ज्ञान असं प्राप्त होतं बघा आणि मुलांचं एक जरा थोडं अ, बाजारचं कसं असतं हे एक अनुभव येतो आणि त्यांचं एक अ, मल मन त्यांचं जरा थोडं भक्कम होतं. यासाठी असे उपक्रम हे अ, राबवले पाहिजे बघा. तर खरोखर आता धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.